भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला हॉटेलमध्ये जसा मिळतो ना पनीर टिक्का तसा आज तुम्हाला पनीर टिक्का दाखवणार आहे. पटकन होतो आणि खूप सुंदर लागतो, चवदार लागतो. नक्की करून बघा. या पद्धतीने मी आज दाखवणार आहे तुम्हाला, बाहेर जाण्याची गरजही भासणार नाही तुम्हाला. आता अर्धी वाटी इथं दही घेतलेले, थोडासा आता एक मोठा चमचा पनीर मसाला घेतलेला आहे, एक मोठा चमचा त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट देखील घेतलेली आहे, एक मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, हळद एक चमचा घेतलेला आहे आणि चवीनुसार आता मीठ घालून घेऊ. आणि हा मसाला आहे ना चांगला असा मिक्स करून घ्यायचा. आणखीन थोडासा मसाला घालून घेऊ त्या आणि थोडीशी कसुरी मेथी चुरून घातलेले, म्हणजे त्याचा जो आरोमा असतो ना कसुरी मेथीचा खूप सुंदर येतो तो पनीर टिक्क्याला. आणि आता व्यवस्थित हा मसाला लागलेला आहे, त्याच्यामध्ये हे पनीरचे तुकडे घालून घ्यायचे, त्याला हातानेच चोळून घ्यायचा मीठ मसाला. दोन कांदे घेतलेले आहेत, दोन शिमला मिरची घेतलेले आहेत, तोही मिक्स व्यवस्थित करून घ्यायचा. हे पाहू शकता तुम्ही. आणि दहा मिनिटाकरिता मॅरिनेट करून ठेवायचं, छान तो मसाला लागतो त्या पनीरला. आणि आता हा पनीर आहे ना ल तव्यावरती ना थोडासा रोस्ट करून घ्यायचा, म्हणजे तो कडकपणा राहतो आणि छान लागतं ते पनीर टिक्क्याला, चव छान येते. आता हे व्यवस्थित भाजलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये ना कांदा परतून घेऊ, जे आपल्याला आता गिरवी लागणार नाही लागणार आहे की नाही त्याच्यासाठी एक मसाले वेल दोन वेळ मसाले वेलची घेतलेले आहे आणि दोन हिरवी वेलची घेतलेले आहे. आणि आता हा कांदा आहे ना परतून घ्यायचा व्यवस्थित आणि दोन टोमॅटो घेतलेले तेही व्यवस्थित परतून घ्यायचे. आणि छान असं तो टोमॅटो आहे ना तेलामध्ये विरघळला पाहिजे इतका भाजायचा तो, म्हणजे त्याची गिरवी आहे ना खूप चवदार होते आणि बाहेर जसं तुम्ही हॉटेलमध्ये खाताना तेच तुम्हाला फील होणार. आणि हा भाजलेला आहे मसाला आणि मिक्सरमधून हा फाईन पेस्ट तयार करून घेऊ याची. पाहू शकता मस्त त्याची पेस्ट तयार झालेली आहे. कढईमध्ये आता मोठा एक चमचा तेल घालून घेऊ आणि एक चमचा बेसन घालून घेऊ. बेसन चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे बेसन तेलामध्ये परतला ना छान त्याचा आरोमा येतो. आरोमा आला की ओळखायचं आहे आपलं बेसन त्याच्यामध्ये भाजलेलं आहे व्यवस्थित. कच्चं राहिलं ना तर कडवटपणा येतो त्याला. आणि थोडासा मॅगी मसाला देखील घालून घेऊ, चव आणखीनच लज्जत वाढते त्या पदार्थाची. आणि आता त्याच्यामध्ये ना परत आणि एकदा मसाले सगळे आहेत ना थोडे थोडे घालून घेऊ. आता अगोदर मसाले मी लावलेलेच आहेत पनीरला. आणि आता त्याच्यामध्ये ना आलं लसणाची पेस्ट देखील घालून घेऊ, म्हणजे आणखीन लज्जत वाढते आलं लसणाच्या पेस्टामुळे.
आता हे भाजलेले आलं लसणाची पेस्ट देखील भाजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. हळद एक चमचा घालून घेऊ आणि कश्मीरी लाल तिखट एक चमचा घालून घेऊ. हे तिखट नसते, फक्त कलरच दिसतो. आणि जे आपण आता गिरवी केली होती ना ती आता घालून घेऊ याच्यामध्ये. संपूर्ण गिरवी आता दोन चार कांद्याची आणि दोन टोमॅटोची ती गिरवी आहे ना संपूर्ण याच्यामध्ये ॲड करून घ्यायची. कांदे मिडियम होते. आणि आता हा मसाला देखील भाजलेला आहे आपला. आणि जो तो पनीर आता बा आपण हे केलेला आहे ना, थोडासा रोस्ट केलेला आहे, त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. आणि मिक्सरच्या भांड्याला आपण बारीक केलेला असतो ना त्याच्यामधून फिरवून घ्यायचं पाणी. आणि थोडीशी आणखीन कसुरी मेथी घातलेली आहे त्याच्यामध्ये, तो चवीनुसार मीठ आणि थोडीशी खायची साखरही टाकलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता हे पनीर भाजलेले घालून घेऊ. आणि चांगली एक उकळी आली की नाही मस्त आपला पनीर टिक्का तयार होतो. पटकन खायला मस्त लागतो. गरमागरम बाहेर जाण्याची तुम्हाला गरजही भासणार नाही. आज तयार झालेला आहे पनीर टिक्का. वरून थोडीशी कोथिंबीर घालू. हा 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 मस्त. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.